नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aapli Yojana या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नवीन वर्षाची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार या तीन योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँकेत थेट जमा होणार आहेत. तर मित्रांनो, सविस्तर माहितीसाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात पहिली योजना म्हणजे पीक विमा योजना. तर मित्रांनो, पीक विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा काढला आहे व ज्या शेतकऱ्यांनी ही पीक पाहणी केली आहे, अशा शेतकऱ्यांना जानेवारी महिन्यात पहिल्याच आठवड्यात सरसकट 25% अग्रिम वाटपाचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची योजना म्हणजे कर्जमाफी. महायुती सरकारने दिलेले कर्जमाफी आश्वासन अखेर महायुती सरकार पूर्ण करत असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर जानेवारी महिन्यात कर्जमाफीची अंमलबजावणी होऊ शकते अशी माहिती आता समोर येत आहे. तर मित्रांनो, तिसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे नुकसान भरपाई. तर सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसान भरपाई ही 1 जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार असून पात्र शेतकऱ्यांच्या याद्या लवकरच प्रसिद्ध करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.